पाऊस आला धावून सरकार गेले वाहून. हिंदुस्थानात जशी राजकीय उलथापालथ झाली, अगदी तशीच मौसमी उलथापालथ चालू वर्षी झाली. मे महिन्यात कधी नव्हे एवढा पाऊस कोसळला. आता ऑगस्टमध्ये सुद्धा पावसाने दे माय धरणी हाय केले आहे. ही नैसर्गिक आपत्तीच आहे, याला कोणीच बांध घालू शकत नाही. त्यामुळे सरकार कोणाचेही असो, कोणतेही असो, काहीच करू शकत नाही. पण हे सरकारच बोगस पद्धतीने महाराष्ट्राच्या राष्ट्राच्या बोडक्यावर बसले आहे. हे सुप्रीम सुप्रीम कोर्टापासून गल्लीतल्या शेंबड्या पोरांना सुद्धा ठाऊक आहे. ह्यांची कीर्ती म्हणजे डोमकावळ्यासारखे राजकीय मासे पाहून त्यांना आपल्या तळ्यात ओढण्याचे काम जोरात सुरू आहे. लोकहिताची कामे यांनी सांगावीत. फुकटचे रेशन किंवा लाडकी बहीण योजना या निव्वळ धूळफेक आहेत. खोटी आश्वासने, मतचोरी, चोर लफंगेखोरांना आश्रय हीच यांची कामे म्हणावी लागतील. होतकरू मुलांच्या हातांना कामे नाहीत, त्यांना वडे तळण्याचे संदेश दिले जातात. महागाईचा भस्मासूर पोचला आहे. मोक्याचे भूखंड अदानीला देण्याचे उद्योग मोठ्या प्रमाणात झाले आहेत. त्यामुळे मुसळधार पावसाचा अंदाज कोणालाच आला नाही. शेतकऱ्यांची वाताहत झालीच, पण शहर जीवनसुद्धा महापुरात पाण्यावर तणगारायला लागले. लोकांची मते चोरून घेता घेता तर कामे करायची कोणी? मुंबई पुणेसारख्या महानगरांमध्ये ओढे नाल्यांवर अतिक्रमण करून भराव टाकल्याने लोकांच्या घरातील वस्तूंना होड्यांचे रूप आले आहे. पावसाने असा हाहाकार केला आहे की सरकार त्यामध्ये वाहून गेले की काय असे वाटते आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.